नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आजचा आपला दोन विषय, एक म्हणजे शेतकऱ्यांचा कमेंट्स येतात आणि ग्रुपला मेसेज येत होते की पानांच्या वाट्या होणे, टोमॅटोच्या पानांच्या वाट्या होणे. आणि एक दुसरा मुद्दा मला हाती घ्यायचा विषय असा वाटला की आपलं फ्लावरिंगमध्ये फ्लावरिंग ड्रॉप होणे, म्हणजे फुलांचं फळांमध्ये रूपांतर न होणे, या दोन्ही गोष्टींचा आपण कारणे आणि उपाय या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, संपूर्ण पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोय. तर चला, आपला पहिला विषय होता पानांच्या वाट्या होणे. आता काय होतंय, टेम्परेचर हाय झालं, 40-42 डिग्री तापमान वाढायला लागलं, त्यामुळे नैसर्गिकरित्या पानांच्या वाट्याही व्हायला लागल्यात. त्याच्या मागचं कारण काय असतं की आता बघा, हे जे पानांची वाटी होणं म्हणजे याला एखादं अजैविक ताण म्हणतो आपण या गोष्टीला. जेव्हा सूर्यकिरण पानांवर पडतो, नैसर्गिक क्रिया कधी झाडाची लक्षात ठेवा, टेम्परेचर 40 डिग्रीच्या वरती गेल्यानंतर आणि सूर्यकिरण जर पानावर पडायला लागला त्यावेळेस नैसर्गिकरित्या याचे जे टोमॅटो असतो, जे ओपनिंग असतात, तर हे झाड काय करतं, त्याला क्लोज करतं, म्हणजे बाष्पीभवन होऊ नये म्हणून टोमॅटो क्लोज होतात आणि पानाची घडी होते. जेणेकरून काय होईल, जर पानाची घडी झाली तर याच्यावर सूर्यकिरण जास्त प्रमाणात पडणार नाही आणि याच्यातून पाणी जास्त प्रमाणात वरती बाष्पीभवनामध्ये रूपांतर होणार नाही. आणि त्यामुळं ही एक नैसर्गिक क्रिया आहे. पानांच्या वाट्या होणे म्हणजे एक नैसर्गिक क्रिया, हे पहिलं अजैविक कारण म्हणू शकतो आपण, अबायोटिक स्ट्रेस जो काही कारण आहे. पण याच्या व्यतिरिक्त जर त्याच्यावर तुमचे थ्रिप्स, पांढरी माशी, हिरवे तुडतुडे, मावा, इतर रस शोषण किडींचा जर प्रादुर्भाव झाला असेल आणि त्यामुळे जर पानांच्या वाट्या होत असेल तर मग त्या मात्र आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं असतं. जर त्या गोष्टीमुळं जर होत असेल तर त्यासाठी काय उपाययोजना करायची. आता माझ्याकडे मोबाईल माझा शूटिंगला लावला आहे, पण मोबाईल घ्यायचा, सपोज हा असा मोबाईल पकडा, आपला मोबाईलचा स्क्रीन पकडा की ही स्क्रीन म्हणून, आणि असं झाडाला काय करायचं, झटकत चालायचं अशा प्रकारे. जर याच्यावर काही किडी वगैरे असेल तर ते आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर पडतात आणि आपल्याला लगेच ओळखायला येतं. जर मोबाईलची स्क्रीन नसेल तर एखादा पांढरा कागद म्हणा किंवा पृष्ठक जरी म्हटलं की क्लिअर स्वच्छ असे आपण हातावरही झटकून पाहू शकतो. जर याच्यावर काही रस शोषण किडी असेल, थ्रिप्स असेल, मावा असेल, पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल तर मात्र मग पानांच्या वाट्या जर झाल्या तर त्याच्यावर तुम्हाला फवारण्या घ्यावं लागेल. रोनफेन तुम्ही फवारू शकता, त्याच्यानंतर तुमचं इंट्राप्रीड फवारू शकता, बऱ्याच गोष्टी आहेत, सेफिना फवारू शकता. त्याच्यानंतर तुमचं याच्यामध्ये बायो 303 येतं, त्याच्यानंतर बरेचसे प्रोडक्ट आहे की जे रस शोषण किडीला आपण थांबू शकतो. पांढऱ्या माशीसाठी जर असलं तर सेफिना बेस्ट प्रोडक्ट आहे. तर वेगवेगळे तुम्ही प्रोडक्टचा प्रयोग करा की ज्याचा रिझल्ट चांगला येईल थ्रिप्स वगैरेसाठी. त्याच्यानंतर व्हायरोरेस म्हणून केबी बायोचा येतो, तोही प्रोडक्ट चांगला आहे. पेस्टोरेज अजून मी वापरला नाही, तर व्हायरोरेजही तुम्ही वापरू शकता.
तर अशा प्रकारे आपण ज्या पानांच्या वाट्या झाल्या या कंट्रोल करू शकतो. आज अजून एक त्याला आता दुसरं कारण असतं तुमचं पाणी देण्याची वेळ. पानांच्या वाट्या होण्यामागचं कारण काय असतं, तुमचं कमी जास्त पाणी देणे. जर तुम्ही शेताला खूपच कमी पाणी दिलं आणि पाण्याचा जर ताण पडला तर तुमच्या वाट्या होतात पानांच्या. त्यामुळे पाण्याचं नियोजन शक्यतो तर तिसऱ्या दिवशी तुम्ही त्याला चांगलं पाणी घेऊन देऊन द्या. दररोज पाणी देऊ नका. दररोज जर पाणी दिलं तरी डम्पिंग ऑफ होतं आणि झाडाला प्रॉब्लेम येतो, स्ट्रेसमध्ये येतात झाडं. जास्त पाणी दिलं तेव्हाही बाष्पीभवन होत नाही आणि पाणी त्याच्यावर इफेक्ट करतं. त्यामुळे तिसऱ्या दिवशी शक्यतो पाणी देण्याचा प्रयत्न करा आणि पाणी सकाळी किंवा संध्याकाळी द्या. जर पाणी तुम्ही शक्यतो झालं तर तुमच्याकडे लाईट जर सकाळची असेल तर पाणी सकाळी देऊन घ्या, म्हणजे दिवसभर पाण्याला उष्णतेमुळे झाड स्ट्रेसमध्ये जात नाही आणि वाट्या कमी होण्याची शक्यता असते. तर आमचंही पाण्याचं नियोजन व्यवस्थित चालू आहे, तर झाड सेट झालंय. तर अशा प्रकारे पाण्याच्या वाट्या होणं म्हणजे खूप काही एवढा अवघड विषय झाला किंवा चिंता करण्यासारखा विषय नसतो. त्याच्यावर जर किडी आढळीच, जर काही किडी आढळीच तर मात्र मग काळजी करण्यासारखं असतं. जर त्या व्यतिरिक्त काळजी करण्यासारखं काही नसतं. आता अजून एक त्याच्यावर उपाय सांगतो मी तुम्हाला. सिलिक जलोसा तुम्ही फवारणीतून आणि ड्रिंचिंगमधून घ्या. सिलिकॉन बेस किंवा सिलिकॉन पावडर मिळते, ती खालून जमिनीतून सोडा तुम्ही. त्यामुळे पाण्याचा जो स्ट्रेस किंवा अबायोटिक स्ट्रेस जो आहे त्यामधून झाडं वाचण्याचा प्रयत्न होतील. मग आता आपण वळूया दुसऱ्या विषयाकडे. I hope तुम्ही तोपर्यंत चॅनलला लाईक केला असेल, शेअर केला आणि सबस्क्राईबही केला असेल. आता दुसरा विषय की हाय टेम्परेचरमध्ये फ्लावरिंग सेट होणे खूप महत्त्वाचा विषय असतो. हे जी काही फुलांची गळती होती किंवा जे फुलं आता तुम्हाला लागले दिसत आहे टोमॅटोमध्ये, फुलांची संख्या भरपूर आहे, पण हे जे फ्लावर म्हणजे टोमॅटोच्या फळांमध्ये रूपांतर होणं हाय टेम्परेचरमध्ये खूप अवघड असतं. त्याच्यामध्ये याच्या सरळ सरळ एक 3-4 उपाय आहेत ते आपण करू शकतो. पहिला उपाय असतं की अर्ली मॉर्निंगमध्ये झाडांना शेक करणे. पण जर लागवड 2 एकर 3 एकर असेल तर मॅन्युअली परागीभवन करणं आपल्याला काही शक्य नाही, फक्त एक सांगायचा भाग आहे हा. पण मात्र ज्यांच्या झाडांची संख्या कमी आहे, खूप छोटी आहे, ती एखाद्या घंट्यात जर हात फिरू शकतात झाडांवर, असे हे करून झाडाला शेक करून म्हणजे हलून, तर ती एक प्रक्रिया असते, त्याला मॅन्युअली आपण परागीभवन म्हणतो. आता त्याच्यानंतर फ्लावरिंगमध्ये फवारणी घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि खालून खतं देणं खूप महत्त्वाचं असतं. तर फ्लावरिंगमध्ये तुम्हाला कॅल्शियम बोरांची फवारणी नक्की काढा आणि मॅग्नेशियम तुम्ही खालून द्या. जर हे 3 गोष्टी जर कमी पडल्या तुमच्या तर फ्लावरिंग ड्रॉप 100% होणार, फ्लावरिंग ड्रॉप तुमचं थांबणार नाही. आणि अमिनोबेस एखादं जे टॉनिक असतात ते वाढवायचे फ्लावरिंगमध्ये. त्याच्यानंतर जर कॅल्शियम बोरांची फवारणी झाली, एक संप्रेरक सांगतो, प्रयोग करू शकता तुम्ही. प्लॅनोफिक्स येतं बा, नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड, त्याचा जर तुम्ही फवारा घेतला तरी फ्लावरिंग ड्रॉप कमी होतं आणि फुलांचं फळांमध्ये रूपांतर तयार होतं. पण प्लॅनोफिक्सचा जर जास्त रेट दिला तर झाडावर अनिष्ट परिणाम होतो. त्याचा जो रेट आहे लिटरला 0.5 ml पेक्षाही कमी आहे.
म्हणजे तुम्ही जर म्हटलं तर 1 ml हे 5 लिटरला ते घ्यावं लागतंय, म्हणजे 15 लिटरच्या पंपाला तुम्ही 3 ml Planofix घ्या. त्याच्यावरती जर प्लॅनोफिक्स घेतला तर मग प्रॉब्लेम क्रिएट होईल. त्याच्यानंतर GA3ची फवारणी आपण 10 ppm मध्ये करू शकतो, पण त्याचाही जो डोस असतो तो खूप कमी प्रमाणात असतो. तर प्लॅनोफिक्सचा जर तुम्ही फवारा 2 फवारण्या काढल्या 7 दिवसाच्या फरकामध्ये तर फळधारणा 100% होणार, फ्लावरिंग ड्रॉप कमी होणार. तर अशा प्रकारे तुम्ही फुलधारणेमध्ये फुलांचं रूपांतर आपण हाय टेम्परेचरमध्ये फळांमध्ये करू शकतो. तर ती एक मात्र काळजी घ्या. त्याच्यानंतर तुमचं खालून कॅल्शियम बोरानही खालूनही चालू राहू द्या. आणि फ्लावरिंगमध्ये नायट्रोजनयुक्त जे खतं आहेत म्हणजे नत्रयुक्त खतांचं प्रमाण कमी करा. जर नत्रयुक्त खतं जर वाढले तर फ्लावरिंग ड्रॉप 100% होणार आणि हाय टेम्परेचरमध्ये फ्लावरिंग ड्रॉप तुम्हाला दिसणार. जिथं 15 फळं सेट व्हायचे तिथं 10 फळं सेट होणार आहे. पण हे एक प्रयोग जर आपण केले तर आपण काय म्हणू शकतो, 15च्या 10च्या ऐवजी आपण त्याला 12वर तरी नेऊ शकतो, 13वर तरी नेऊ शकतो. तर एवढी तुम्ही फ्लावरिंगमध्ये काळजी घेऊ शकता आणि फ्लावरिंगमध्ये पाण्याचं नियोजन प्रॉपर ठेवा. जेवढ्या गोष्टी तुम्हाला उपाययोजना सांगितल्या त्यापासून फ्लावरिंग ड्रॉप कमी होऊ शकतं. 100% थांबेल अशी मी गॅरंटी देत नाही, पण हे प्रयोग आहेत. हे प्रयोग जर झाले, काय असतं, हार्मोनल बॅलन्स जर झाडाचा आपण मेंटेन करायचा प्रयत्न केला तर हाय टेम्परेचरमध्ये फ्लावरिंग सेटिंग होण्याचं प्रमाण वाढू शकतं, म्हणजे इम्बॅलन्स ज्या गोष्टी झालेल्या असत्या. तर ह्या दोन गोष्टी होत्या की याच्यावर बोलणं आणि चर्चा करणं अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण शेतकरी बरेचसे परेशान होते तुमच्या पानांच्या वाट्या होण्याची समस्या आणि फ्लावरिंग ड्रॉपची समस्या. तर यावर हे तुम्ही उपाययोजना करा मी सांगितलेल्या. त्यामुळे परत मी एकदा सांगतो की खाली एक ग्रुप लिंक देतो मी तुम्हाला नेक्स्ट जनरेशन फार्मिंगची व्हॉट्सअपची, त्याला तुम्ही जॉईन करून ठेवा. इतर काही समस्या असल्या तुम्ही तिथे डिस्कस करू शकता. आपले जे शेतकरी मंडळी आहे, बऱ्याचशा भागातून शेतकरी मंडळी आपल्याला जुटली तर एकमेकांचं मार्गदर्शन तिथे आपल्याला मिळणारच आहे. आणि तुमच्याकडे नवीन नॉलेज असलं तर ते आमच्यापर्यंत पोहोचू शकतं, आमच्याकडे काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे माझं एकच म्हणणं असतं, एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तर चला मंडळी, आजचा विषय खूप छान होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मंडळी. त्यामुळे मला आणखी व्हिडिओ बनवायला अवसान येईल. आणि ज्या गोष्टी फवारणीतल्या सांगितल्या त्या त्या प्रमाणातच फवारा, जर त्याच्यावर कमी जास्त झालं तर मात्र तुमचं नुकसान होऊ शकतं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. रामकृष्ण हरी मंडळी, राम राम.